नमस्कार मित्रांनो, ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे, तर मित्रांनो आपल्याला पाण्याची लाईन कशा शोधायच्या, क्रॉस कसा काढायचा आणि कशा पद्धतीने शोधायचं आणि काय लागतं शोधायला, तर ह्या विषयावर आजचा विषय आहे. तर मला बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की सर तुम्ही एक लाईव्ह व्हिडिओ दाखवा, पाणी कशा पद्धतीने शोधत्या आणि कशावर शोधायचं. तर आपण आज त्यावर व्हिडिओ बनवणार आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो आपल्याला एक 6 mm 3.5 फुटी रॉड घ्यायचा आहे. तर आपण 3.5 फुटी रॉड घेतला मित्रांनो, त्याला आपण अर्धा फूट यल आकारामध्ये बेंड करायचा आहे. यल आकारामध्ये बेंड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे दोन रॉडची गरज पडते. तर दोन रॉड आपण घेतलेले यल आकारामध्ये मी आधीच बेंड केलेले. आपल्याला वेळ नव्हती तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह दाखवण्याचा, म्हणजे जाऊन बेंड करून दाखवायचा. तर मी 3.5 फुटी रॉड घेऊन आलो, तो बेंड करून घेतले होते. आणि आजकालचं जो पाण्याची परिस्थिती, यंदाचा जो उन्हाळा आहे, ह्या परिस्थितीत पाण्याची परिस्थिती खूप अवघड झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण घरच्या घरी पाणी शोधक स्वतः कसे होऊ शकता, तर ह्या आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. तुम्ही पाणी स्वतः कसे शोधू शकता, तर मी आज तुम्हाला कशा पद्धतीने पाणी शोधायचं, क्रॉस कसा काढायचा हे दाखवण्याचा प्रयत्न करणार. आणि ज्यावेळेस तुम्ही पॉईंट घ्याल त्यावेळेस तुम्ही खूप विचार करून घ्या, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि चला तुम्हाला मी आपण आता ग्राउंडवर जाऊ, पाणी आपल्याला शोधताना कुठल्या अडचणी येत्या आणि कशा पद्धतीने शोधायचं हे दाखवतो. तर आपल्याला मित्रांनो पहिली लाईन पूर्व पश्चिम, दुसरी लाईन दक्षिण उत्तर, ह्या दोन लाईनी शोधायच्या आहे आणि त्याचा क्रॉस काढून सेंटर पॉईंट त्याच ठिकाणी आला पाहिजे. तर मी तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो मी आधी पॉईंट शोधलेला आहे, तर आपण डायरेक्ट मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो कशा पद्धतीने पॉईंट शोधता येतो. तर आपण काय करू, पूर्व पश्चिम पहिली लाईन शोधू आणि व्हिडिओला सुरुवात करू. थोडं तुम्ही आता पुढून काढा व्हिडिओ, म्हणजे दिसन समोरून कशा पद्धतीने धरायला जातो. तर मित्रांनो काय करायचं आहे माहिती आहे का, हा एल रॉड जो आपण बनवलेला आहे, तर बनवलेला आहे, तर याला बाबा ह्या चारी बोटांच्या पहिले जे लाईनी 1 इंचाची बोटाची, तिच्यावर चारी बोटावर अशा पद्धतीने धरायचं आहे. अंगठा तिसऱ्या बोटावर इथं ठेवायचा आहे आणि एक 1.5 इंच इथून जो यल झालेला आहे तिथून थोडं खाली अंतर सोडून, मी अंतर सोडलेलं आहे एवढा, त्याच्यानंतर इथं बोट पकडून ह्या पद्धतीने आपल्याला असं उचलायचं आहे. तर पोटापासून एक अर्धा फूट, दोन्ही हाताच्या मध्ये अर्धा फुटाचा अंतर आणि पोटापासून अर्धा फुटाचा अंतर, तर ह्या पद्धतीने आपल्याला चालायचं आहे. चला आता पूर्व पश्चिम पहिली लाईन चेक करू. कॅमेरामॅन तुम्ही थोडं समोर या, पुढं समोर न्या, समोर न्या डायरेक्ट. विशाल भाऊ कॅमेरा घेऊन ये. तर चला सुरू करू व्हिडिओला. पूर्व मित्रांनो चालायचं आहे, स्लो चालायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला खूप स्लो चालायचं आहे. तर आपण आता पूर्व पश्चिम ही लाईन चेक करतो आहे आणि चेक करताना तुम्ही पहिली ज्यावेळेस तुम्ही शिकता त्यावेळेस खूप स्लो जायचं. पहिली लाईन आपल्याला भेटली, पूर्व पश्चिम पहिली लाईन भेटली, ती आता परत मी रिचेक करतो आहे. रिचेक केल्यानंतर आपल्याला खाली एक मार्किंग करून घ्यायची त्याला.
तर अशा पद्धतीनं आपण मार्किंग करतोय. ह्या पद्धतीने त्याच्यावर मार्किंग झालेली आहे. मार्किंग झाल्यानंतर परत एकदा ती रिचेक करायची, ती आपल्याला लाईन भेटली का नाही म्हणून. तर अजून एकदा मी परत एकदा रिचेक करतो. तर आता ही लाईन चेक करू आपण. आता उत्तर दक्षिण लाईन चेक करायची आहे. तर आपण पाठीमागं जातो मित्रांनो. मी आधीच पॉईंट चेक केला, तुम्हाला सांगितलेलं आहे. तर एक आपल्याला उत्तर दक्षिण लाईन जी भेटली तिच्यापासून 2 फूट अंतर सोडून आपल्याला उत्तर दक्षिण लाईन चेक करायची आहे. आता पूर्व पश्चिम फायनल झालेली आहे आपली. तर मित्रांनो, तुम्ही फिरताना पूर्ण क्षेत्रात फिरायचं आहे. तर त्या बांधाच्या कोपऱ्यापासून तर लास्टपर्यंत तुम्ही फिरायचं आहे, तेव्हा तुम्हाला लाईनी भेटतील की एक किंवा 4 लाईनी भेटतील. तर मी पूर्ण फिरतो, त्याच्यानंतरच ती फायनल करतो. त्याच्यानंतर ही पाठीमागणं माझं दिसतंय, तर तुम्ही उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम पूर्ण फिरायचं आहे शेती, त्याच्यानंतर पॉईंट फायनल होत्या. तुम्हाला एक लाईन, 2 लाईन, 3 लाईनी भेटता. अशा पद्धतीनं पॉईंट चेक होता. आता ही जी लाईन भेटलेली आपल्याला 2 फूट तिच्या अंतरापासून आपण ही लांब चालतो आहे. आणि चला आता उत्तर दक्षिण लाईन चेक करू. तर आपल्याला उत्तर दक्षिण लाईन पण भेटलेली मित्रांनो. तर मी परत रिचेक करतोय, उत्तर दक्षिण लाईन भेटली. त्यानंतर आता परत मार्किंग करून घ्यायची तिथं, परत एकदा रिचेक करून तिथं मार्किंग करून घेतो एक्झॅक्ट पॉईंट. आता तिथं मार्किंग करतोय, म्हणजे आपल्या 2 लाईनी या फायनल झालेल्या आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा क्रॉस भेटला. एकदा जर तार फिरली म्हणजे तो पॉईंट लगेच तुम्ही फायनल करू नका, त्याला 4 वेळेस रिचेक करा का कंप्लीट ती लाईन आपल्याला इथं भेटलेली आहे का, त्याच्यानंतर तो लाईन फायनल करा. तर आपल्याला अशा पद्धतीनं आपली लाईनी फायनल झालेल्या आहे, पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर मित्रांनो. आणि याचा आता क्रॉस कसा तयार करायचा हे दाखवतो तुम्हाला मित्रांनो. तुमच्या लक्षात यावं म्हणून मी काय केलं, टिकावणी त्या लाईनी खोदून घेतल्या आणि दोन्ही लाईनींचा क्रॉस केलेला आहे. तर तो मध्ये सेंटर, त्याचा सेंटर पॉईंट तयार होतो. तर अशा पद्धतीने क्रॉस निघतो मित्रांनो. तर आपल्याला चारही साईड खोदून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने क्रॉस काढायचा आहे. पूर्व पश्चिम लाईन भेटलेली अशी ही साईडची, त्याच्यानंतर ही उत्तर दक्षिण लाईन भेटलेली. तर उत्तर दक्षिण लाईन भेटली तर हा जो मी आता हे जे अँगल जिथं उभ्या करतोय हा झाला या दोन्हींचा सेंटर, हा कंप्लीट सेंटर निघालेला दोन्हींचा. अशा पद्धतीने क्रॉस निघतो. आणि आता त्याला तिसरी लाईन भेटते का आपण आता हे चेक करू. तर मित्रांनो, आपल्याला ज्या लाईनी क्रॉस भेटलेला आहे तर आपण एक त्याच्या 10 ते 15 फूट अंतर लांब जाऊन आपण त्याला एक गोल राऊंड घ्यायचा आहे. आणि गोल राऊंड घेताना आपल्याला अदर लाईनी भेटता का हे चेक करायचं आहे. तर आपण एक 10-15 फूट लांब अंतरावर लांब जाऊन आपण त्याला गोल राऊंड घेतो आहे आणि त्याला अजून एक माझ्या मते तिसरी लाईन भेटलेली आहे. तर 2 क्रॉसला एक तिसरा क्रॉस पण भेटलेला आहे आपल्याला. तर पॉईंट अशा पद्धतीनं चांगला निघालेला आहे. तर आपण त्याला काय करू, त्या जी आता भेटली त्याला मार्किंग करून घेऊ आणि तीन लाईनीचा क्रॉस झालेला आहे. तीन लाईनीचा क्रॉस झाला, सेंटर पॉईंट त्याचा तिथंच येतो. आपल्याला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या लाईनी फिक्स झालेल्या आहेत. त्याच्यात हा आपल्याला तिसरा क्रॉस पण भेटलेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने छान पॉईंट आपला हा निघालेला आहे आणि तुम्हाला पण चांगल्या पद्धतीने शिकायला भेटला असेल. हा जो आता तिथं अँगल रॉड मी उभा केलेला त्याचा सेंटर पॉईंट होतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही घरच्या घरी पाणी शोधक होऊ शकताय आणि खूप काळजी करून तुम्ही अभ्यास करा. माझं एवढंच म्हणणं आहे. अभ्यास करताना 4-6 महिने, 12 महिने चांगला अभ्यास करा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पॉईंट देण्यासाठी सुरुवात करा. पण पहिला जो पॉईंट द्याल तो आपल्या शेतात घ्या, त्याच्यानंतर मग दुसऱ्याला पॉईंट द्या. तर एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि ह्या पुढचा काळ जो आहे, आत्ताचा जो उन्हाळा आहे, मग खूप ऊन पडायला सुरुवात झाली, टेम्परेचर खूप जास्त आहे. पाणी शोधताना काळजी घ्या, देताना पण काळजी घ्या, शेतकऱ्याचे पैसे वाया घालू नका. त्याच्यानंतर पॉईंट तुम्ही जो देशाल तो चांगल्या पद्धतीनं चेक करून मग शेतकऱ्याला तो पॉईंट द्या. आमचे यूट्यूबचे जे सबस्क्रायबर आहे, मला 2-3 सबस्क्रायबरनी मला व्हिडिओ पण पाठवले होते पाणी चेक करताना. तर त्यांनी मला व्हिडिओ पाठवले, सर तुम्ही आमचे व्हिडिओ चेक करा आणि कशा पद्धतीने झाले सर आमचे व्हिडिओ आम्हाला सांगा. तर सर मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो मित्रांनो, थोडा अभ्यास जास्त करावा लागेल तुम्हाला अजून आणि रॉड धरायची पद्धत थोडी चुकलेली आहे तुमची. थोडं रॉड धरायची पद्धत थोडी व्यवस्थित करा आणि थोडी चांगली प्रॅक्टिस करा, मग म्हणजे तुम्ही स्वतः शिकू शकताय. आता मी तुम्हाला या पद्धतीत दाखवलेलं आहे की आपल्याला रॉड कशा पद्धतीत धरले गेले पाहिजे आणि कशा पद्धतीनं चाललं पाहिजे हे दाखवलं आणि क्रॉस कसा काढायचा हे पण दाखवलं मित्रांनो तुम्हाला. नक्कीच मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मी अजून एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. आपण तर हा एल रॉडवर आता बघितला, हा क्रॉस पॉईंट निघालेला आहे, हा सेंटर पॉईंट आहे त्याचा, तीन लाईनी आपल्याला इथं भेटलेला आहे. तर मित्रांनो कशा पद्धतीने पॉईंट शोधला आपण तुम्ही बघितलं आणि एल रॉडवर आपण पाणी कसं शोधतं हे पण तुम्हाला दाखवलं. आणि पुढचा जो व्हिडिओ येणार आहे तो आपल्याला लिंबाच्या काडीवर पाणी कसं शोधायचं ह्या विषयावर व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओ आपल्याला लिंबाच्या काडीवर बघायला भेटणार आहे. खूप सोप्या पद्धती. मित्रांनो मोबाईल थोडा हीट झाला होता, त्याच्यामुळे मी तिथं एंडिंग व्हिडिओ नाही बनवला, तर मी घरी येऊन एंडिंग व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपण क्रॉस काढतो आणि या पद्धतीने पॉईंट फायनल होतो. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. चुका तर प्रत्येकाकडून होता, माझ्याकडून पण चुकी झाली असेल, नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.